हॅलो, हाय, नमस्ते. मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Ebuzz Marathi मध्ये. मी तुमच्या सगळ्यांसाठी आणला आहे Bigg Boss Marathi season 5 ह्याचे काही अपडेट्स, जिथे काल एक टास्क झाला आहे, कॅप्टन्सी टास्क आहे तो आणि त्या कॅप्टन्सी टास्क मध्ये नवीन कॅप्टन कोण होणार ह्याच्यासाठी निवडणूक होणार आहे. आणि हा टास्क असा आहे की एक तिकीट काउंटर आहे, त्याच्याच बरोबर बस सीट्स ठेवल्या आहेत, जेवढे घरातले मेंबर्स आहेत तेवढे सीट्स ठेवले आहेत. आणि हे कुठे ना कुठे थोडंफार सिमिलर आहे संगीत खुर्ची सारखं, थोडंफार हे गेम तशी आहे जिकडे एक तिकीट काउंटर आहे, तिकडून सगळ्यांना तिकीट भेटणार आहे आणि जेवढे मेंबर्स आहेत त्याच्यापेक्षा एक चेअर कमी असणार आहे आणि पळून जायचंय जेव्हा बसचा आवाज येईल आणि तो आवाज आल्यावरती सगळ्यांना सगळ्या पार्टिसिपेटला चेअरच्या इकडे पळून जायचंय आणि तो लास्टला राहील, ज्याला बसायला नाही भेटणार तो बनणार नवीन तिकीट कंडक्टर. आणि तो तिकीट कंडक्टर नेक्स्ट राऊंड साठी संचालकचा पण रोल प्ले करणार की त्याच्या हिशोबाने जर कोण आउट झालं, जर कोण मागे राहिलं, त्याला सीट नाही भेटली, तर त्याच्याबरोबर तिकीट कंडक्टर जो आहे तो दुसऱ्या प्लेअर बरोबर एक्सचेंज करू शकतो. ते त्यांच्यावरती असणार आहे, नाहीतर त्यांना नसेल करायचं तर ते एक्सचेंज पण नाही करू शकत. आणि असंच हे लास्ट राऊंड पर्यंत हा गेम असाच सुरू राहणार आहे, जिथेच लास्ट मध्ये ह्या जे गेम आहे त्याच्यामध्ये त्या टास्क मध्ये जे लास्ट मेंबर्स वाचले आहेत ते सीधा जाणार आहेत कॅप्टन्सीसाठी. कॅप्टन्सीसाठी हे चार जे आहेत ती लोक सिलेक्ट होणार आहेत आणि त्याच्यातलं एक कोण कॅप्टन बनेल. आणि लास्ट मेंबर जे राहिले आहेत ते आहेत सूरज, जान्हवी, वर्षाताई आणि अंकिता. हे चार प्लेयर्स राहिले आहेत जे कॅप्टन्सीसाठी आहेत, उभे आहेत आणि बाकी सगळे जे आहेत ते बाहेर गेले आहेत, जे बाद झाले आहेत. तर बघूया आता पुढे काय होतंय, कारण की इक्वेशन्स पण बदलले आहेत, प्लस कॅप्टन्सी टास्कच्या नंतर पण थोडीशी अनबन होताना सगळ्यांमध्ये दिसत आहे, जिकडे ज्यांनी कोणीही दुसऱ्याला काढला आहे या फिर रिप्लेस केला आहे, ह्याच्यामुळे खूप इक्वेशन्स बदलताना दिसत आहेत आणि मिसअंडरस्टँडिंग होताना पण खूप दिसते. तर चला बघूया पुढे काय होतंय. राहावा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.